नासेर ई बाईक घेऊन आलेत इलिगो ई बाईक, तीही फक्त एकोणचाळीस हजारांपासून पुढे. चार्जिंगसाठी रोजचा खर्च फक्त पाच रुपये. गाडीच्या पार्ट्सना एक वर्षाची warranty, fireproof lead acid battery, गाडी चालवायला सोपी, आरामदायक आणि हप्तेही सुलभ. आणि हो, ई बाईक खरेदीवर आणखीन एक बाईक जिंकण्याची लकी ड्रॉची संधी. पहिलं बक्षीस एक ई बाईक, दुसरं त्रेचाळीस इंची एलईडी टीव्ही, तिसरं वॉशिंग मशीन सह फ्री आटा चक्की यासारखी पन्नासहून अधिक आकर्षक बक्षिसं. तर मग त्वरा करा. आमच्या शाखा सलगरे, कवठे महांकाळ आणि मिरज.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
मिरजेत आमदार खाडे यांच्याकडून विकास कामांचा धडाका सुरू. आरग येथील दोन कोटी अठ्ठ्याहत्तर लाख सदोतीस हजार रुपयांच्या कामांचा भाऊंच्या हस्ते झाला शुभारंभ. जिल्ह्याचे माजी पालकमंत्री व विद्यमान आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या तोंडावर ग्रामीण भागातील विकास कामांचा धडाका सुरू केला असून रविवारी आरग येथील नागरी सुविधा डीपीसी पंचवीस पंधरा आणि आमदार फंड या अंतर्गत तब्बल दोन कोटी अठ्ठ्याहत्तर लाख सदोतीस हजार रुपयांच्या बारा विकास कामांचा शुभारंभ आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. याच गावातील अन्य तेरा कामांसाठी एक कोटी एकोणनव्वद लाख रुपयांचा प्रस्ताव पाठविण्यात आला असून लवकरच त्या कामांची मंजुरी येणार असून ती कामेही तातडीने सुरू होणार आहेत. आरग गावातील नागरिकांच्या मागणीप्रमाणे व या नागरिकांना सदरची कामे करून देण्याचे वचन दिल्याप्रमाणे आमदार खाडे यांनी वचनपूर्तता केली असून जनतेला या विकास कामांच्या माध्यमातून दिवाळी भेट दिली आहे. सदरील गावामध्ये रस्ते, गटार, सभामंडप इत्यादी या विकास कामांचा समावेश आहे. या सर्व कामांचा शुभारंभ आमदार सुरेश भाऊ खाडे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. यावेळी युवा नेते सुशांतदादा खाडे, किरणदादा पाटील पॅनल प्रमुख, सागर वडगावे पॅनल प्रमुख, डॉक्टर अनिल कोरबू, सर्जेराव खटावे उपसरपंच, सुभाष खोत माजी उपसरपंच, अजित कांबळे माजी उपसरपंच, प्रकाश गायकवाड ग्रामपंचायत सदस्य, अशोक सुतार चेअरमन विकास सोसायटी, दौलत गावडे, बिरुमामा गावडे, नामदेव काका गावडे, नवलू मामा गावडे, सचिन पाटील माजी उपसरपंच, अरुण अण्णा, प्रभाकर कांबळे ग्रामपंचायत सदस्य, संजय नकठाणे ग्रामपंचायत सदस्य, जयपाल अण्णा कांबळे यांच्यासह भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते, परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.